केशव शिवनी येथील श्री केशवराज मंदिर. श्री विष्णूच्या 24 रूपाबद्दल अग्निपुराणात सविस्तर वर्णन आलेले आहे. आपण जेव्हा षोडशोपचार पूजा करतो तेव्हा सुरुवातीलाच केशवाय नमा, माधवाय नमा, गोविंदाय नमा असा उच्चार करतो. म्हणजेच श्री विष्णूच्या ह्या नामस्मरणात श्री केशवराजांचे स्थान अग्रस्थानी आहे. केशवराज रूपातील श्री विष्णूचे महाराष्ट्रातील मंदिर मात्र फार कमी आहेत. श्री विष्णूच्या हातातील शस्त्रांच्या क्रमावर त्याचे कोणतेही रूप आधारित आहे. केशवराजांच्या उजव्या वरच्या हातात शंख, खालच्या हातात कमळ, तसेच डाव्या वरच्या हातात चक्र तर खालच्या हातात गदा धारण केलेली असते. श्री केशवराजांची महाराष्ट्रात फार कमी मंदिरं आहेत. त्यातील एक पुरातन मंदिर रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली जवळ आसुडे येथे आहे. येथे गोमुखातून अखंडपणे बाजूला असलेल्या बारवेमध्ये पाणी पडते. 3.5 फुटाची मूर्ती कोलारू मंदिरात स्थानापन्न आहे. श्री केशवराज लोकमान्य टिळकांसह अनेकांचे कुलदैवत आहे. लातूर, बीड तसेच मेहकर येथे श्री केशवराजांची मंदिरं आहेत. केशवशिवनी येथील विद्यमान केशवराज मंदिराला खूप जुना इतिहास वारसा आहे. आपल्या ह्या गावाच्या नावाचं केशवराजांच्या नावाशी जोडलेलं आहे. इसवी सन 1168च्या दरम्यान काही सामवेदी ब्राह्मण कुटुंब धाराशिव, लातूर येथून निजामाच्या जाचाला कंटाळून प्रदेशात खडकपूर्णा नदीच्या काठावर आश्रयात आली. शिवनी ह्या गावात आल्यावर त्यांनी आपले कुलदैवत श्री केशवराजाचे मंदिर बांधले. आज भग्नावस्थेत असलेल्या सुंदर काळ्या पाषाणातील 5 फुटाची मूर्ती त्यांची कुलदैवत होती. कालांतराने तेथे राहणारे ब्राह्मण कुटुंब सावकारी व अन्य व्यवसाय करण्यासाठी जवळच्याच साखरखेडा येथे स्थलांतरित झाले आणि ह्या मंदिराच्या आसपासचा प्रदेश ओस पडला. निजाम, मुघल यांनी मूर्तीची विटंबना केल्यामुळे मंदिर उद्ध्वस्त झाले. हा सर्व इतिहास साखरखेडा येथील श्री फलसिद्ध महाराजांच्या चरित्रातील 11व्या अध्यायात नमूद केलेली आहे. केशव शिवनी येथील श्री.